जालना येथील दिनांक तीन आणि चार जानेवारी रोजी राजूर रोडवरील समुद्री महामार्ग लगत बासष्ट एकरात इस्तेमा होणार आहे. या इस्तेमास्थळी अंबड, परतूर, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, मंठा, घनसावंगी तालुक्यातील लाखो मुस्लिम बांधव येणार आहे. इस्तेमाची पूर्ण तयारी करण्यात आली असून येणाऱ्या भाविकांसाठी गाड्यांची पार्किंगची व्यवस्था, शौचालयाची स्वतंत्र व्यवस्था तसेच मोफत दवाखाना, औषधे सुद्धा उपलब्ध करण्यात आले आहे. चार जानेवारीला शनिवारी सायंकाळी मौलानाचे प्रवचन झाल्यानंतर आठ वाजेनंतर पुणे येथील हाफिज मंजूर मौलाना यांच्या दुवाने इस्तेमाची सांगता होणार आहे. गाव माझा न्यूज करिता नझीर कुरेशी, जालना.